चालू एक मोटर मामा. नाही चालू केली आता.
जरा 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 पाणी कसं
हो ना.
गावाला चाललं का?
हो,
कुठे वर आहे का?
वरी वरी.
तिकडे येईल पाणी नाही का?
हा काय एवढं काही नळ नळा लोक त्यांना वरी चढत नाही पाणी.
त्या वर त्या
वरची नाही ना ती आमची नाही, मला चुलत्याची ना.
असं का? तिला आहे का पाणी?
हा तिला काय भरेल ती, उपसतच नाही ते.
नाही ते.
हा काय ते उपसून हेच नाही होत ना, याचा उपसला डबल येत नाही पाणी. ती भांगडी ना. बोला पवन कांदे आलेले. नमस्कार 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 भाऊ, बोला. लाईक करा पवन भाऊ. लय दिवसावर आमच्या लाईव्ह मध्ये आले तुम्ही, तुमचं सहर्ष स्वागत. चहा पेला का? चहा हे असा पेन चालला इकडे, हे पाय डसलं का पवन भाऊ तुम्हाला? हे असा चहा पेन चालला इकडे रानात, पाणी उपसणं चाललंय. बोला, कशाचा चहा पेन आला हो पवन भाऊ? शेतकऱ्याला इतक्या लवकर चहा असतो का? लाईक करा ना पवन भाऊ. नाही नाही घरी काय यायचं हे असं घर आहे की याला म्हणते का घर? हे बघा पाणी घेऊन चाललंय, दिसलं? लाईक करा ना भाऊ, तुम्ही लाईक नाही केली आमच्या चॅनलला. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. तुम्हाला इथं काय प्यारायचं मामा?
हो,
तुम्हाला इथं काय प्यारायचं?
गहू पेरला आहे.
बंद
या इथं खाली त्या वर प्यारला शाळू जरसा.
असं आहे का? तेच म्हणलं का बांधा गो प्यारला.
नाही नाही,
लाईक केलं, ओके ओके पवन भाऊ. बोला, काय चाललंय पवन भाऊ?
जरसा आडमधामध्ये
हो
तिथून पाणी जास्त येतं खाली,
हो ना हो ना.
जास्त खालून खड्डं पाणी जास्त कमरत खाली.
हम्म
जे जे
बोला मित्रांनो, वरती तीन लाईक आलेले आहे, वरती एक जण आलेलं आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा. चहा पाणी झाली का? शुभ संध्याकाळ. बोला, वरती आठ जण आलेले आहे. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला. जय राम जय राम जय जय राम जय जय राम. बोला. माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही लाईक करा. बोला. काय चाललं काय नाही कमेंट करा.
बोला रे बोला, जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. एक चालू दोन चालू मोटर तुमच्या?
एकच आहे, दोन कुठे?
दुसरी होती ना, काय आलं?
ती जाळी ती बीबीला नेऊन टाकले.
असं का? बीबील नेऊन टाकली का बीबीला? बोला मित्रांनो, काय चाललो काही नाही. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला. वरती एक जण आहे, लाईक करा. बोला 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 मित्रांनो, बोला. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चहा पेला का? दिवस बघा तुम्हाला दिसतो ते पाहत्या तिथे दिवस आहे. तुम्हाला दिवस दाखवतो. ही आपली ज्वारी आहे मित्रांनो. बघा ज्वारी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये आम्हाला कळवा. लाईक करून सांगा कशी आहे आणि कमेंटमध्ये बी सांगा ज्वारी कशी वाटली कशी नाही आम्हाला सांगा मित्रांनो. शेतकऱ्याच्या लाईव्हमध्ये या जा, बोलत जा दोन शब्द, काय चाललं काय नाही समजा, तितकं शेतकऱ्याला आनंद वाटतो मित्रांनो. तुम्ही लाईव्हमध्ये आले लाईव्ह शेतकरी संघ दोन शब्द बोलले तितकाच आनंद आम्हाला वाटतोय मित्रांनो. असं करू कर जाऊ नका बरं का. हे बघा तूर मोडली आपण. इकडून शाळू आहे ज्वारी, इकडे गहू आहे, माझा तूर आहे. काय करणार शेतकरी? शेतकऱ्या मागं तर लय मोठे काम राहते मित्रांनो. नोकरीवाल्याचं एकच काम, एकच धंदा, उठली की एकच धंदा, जाय ड्युटीला, उचल डाबा, जाय ड्युटीला. शेतकरी आबद बसू शकतो एखाद्या अडचण कटाळा आला तर. नोकरीवाल्याला बसायचं काम राहतं का? नाही, बरोबर ना? मग सहमत असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा मला हे बोललेलं बरोबर आहे का कसं आहे. बोला. हे बघा तुम्हाला आता आपण मोठ विहिरीजवळ आलेलो आहे, तुम्हाला विहिरीजवळचं दाखवतो. बोला सर्वांनी, बघा.
बोला मित्रांनो. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. जय राम जय राम जय जय राम, सिया राम जय राम जय राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. विश्वला के नाम देया. बघा सूर्य ते बघा किती मस्त दिसतो तुम्हाला, आज खूप छान दिसतोय मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. मी आता लाईव्ह माझी संपण्याची शक्यता आहे मित्रांनो. या लवकर पटापट लाईव्हला, दोन शब्द बोलून जा, शेतकऱ्याला तितकाच आनंद वाटतो मित्रांनो. असं व्हायला नको, आहे की नाही?